जर महिन्याला आपण शिवरात्री साजरी करत असतो, पण माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला महाशिवरात्र असते. सगळ्या शिवरात्रीमध्ये सगळ्यात मोठी शिवरात्र आपण महाशिवरात्रीचे व्रत जर केले तर संपूर्ण शिवरात्री केल्याचे फळ आपल्याला मिळत असते. महाशिवरात्र भगवान शंकरांच्या उपासनेसाठी अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. यंदा 26 फेब्रुवारी 2025 महाशिवरात्र आहे. आता महाशिवरात्रीचा जो कालावधी आहे तो तुम्हाला सांगते. पंचांगानुसार 26 फेब्रुवारीला सकाळी जी काही तिथी आहे, म्हणजे सकाळी 11 वाजून 8 मिनिटांनी सुरू होणार आहे, ती 27 तारखेला संध्याकाळी 8 वाजून 45 मिनिटांनी संपणार आहे. आपण कॅलेंडरनुसार 26 तारखेला आपल्याला महाशिवरात्र साजरी करायची आहे. महाशिवरात्र हा भगवान शंकरांच्या उपासनेसाठी अतिशय महत्त्वाचा दिवस मानला गेला आहे. या दिवशी भगवान शंकरांचे नामस्मरण, पूजा, मंत्र, स्तोत्र, रुद्र अभिषेक, आरती या सगळ्या गोष्टी केल्या जातात. त्याचबरोबर व्रतवैकल्यसुद्धा केलं जातं. आजच्या व्हिडिओमध्ये महाशिवरात्रीचे व्रत करणार असाल किंवा नसाल तरीही काही नियम पाळायचे आहेत, त्याबद्दलच माहिती घेणार आहोत. सर्वप्रथम महाशिवरात्रीचे हे व्रत 1.5 दिवसाचं असतं. आपल्याला संपूर्ण दिवसभरात महाशिवरात्रीचे व्रत करायचे असते. दुसऱ्या दिवशी देवाची पूजा करून ते आपल्याला सोडायचं असतं. तर महाशिवरात्रीचे व्रत करताना बघा, आधीच तुम्हाला सांगते की मासिक धर्म, सूतक, विटळ असेल तर काय करावं. तर मासिक धर्म असेल तर बघा तुम्हाला कुठलीच पूजा अर्चा करता येणार नाही. तर सूतक असेल तर अर्थात बघा पूजा करता येणार नाही, व्रतवैकल्य करता येणार नाही. मासिक धर्म असेल तर अर्थात फलाहार घेऊन उपवास करू शकता, पूजा करता येणार नाही. प्रेग्नेंट महिलांनी शिवपूजा करावी का? तर 7व्या महिन्यानंतर आपल्याला भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊन पूजा करता येणार नाही. पण आपण बघा घरातल्या घरात स्वतःची काळजी घेऊन जर तुम्हाला व्रतवैकल्य करायची इच्छा असेल तरी पण तुम्ही करू शकता. पण बघा 7वा महिना असेल, जर तुम्हाला 7वा महिना, 8वा 9वा महिना चालू असेल तर बघा तुम्ही शिवमंदिरात जाऊन पूजा करू शकत नाही. पण बघा तुम्ही घरातल्या घरात मंत्र, स्तोत्र जे काही तुम्हाला येतं ते तुम्ही करू शकता. हे सगळं करण्याच्या आधी बघा तुम्ही गर्भवती आहात, तुम्हाला गोळ्या चालू आहेत, खाणं पिणं योग्य असणं हे पण महत्त्वाचं आहे. कारण बघा महाशिवरात्रीचे व्रत काही नियम आहेत. जसे आपण बघा जसं गाव बदलतं, भाषा बदलते, त्या पद्धतीनेच प्रत्येक गावात वेगवेगळे नियम असतात. तर तुम्ही बघा करू शकता. पण 7वा महिना जर असेल, 8वा 9वा महिना असेल तर तुम्ही बघा शिवमंदिरात जाऊन पूजा करू शकत नाही. पण तुम्ही बघा घरात मंत्र, स्तोत्र जे काही तुम्हाला येतं ते तुम्ही करू शकता. सगळं करण्याच्या आधी बघा गर्भवती आहात तुम्ही, तुम्हाला गोळ्या चालू आहेत, खाणं पिणं योग्य असणं हे महत्त्वाचं आहे. कारण महाशिवरात्रीचे व्रत काही नियम आहेत. जसे गाव बदलतं, भाषा बदलते, त्या पद्धतीने प्रत्येक गावात वेगवेगळे नियम असतात. तर ते तुम्हाला नियमाबद्दल पण आपण बोलूया. तर भगवान शंकरांची उपासना हे 4 प्रहर केली जाते. म्हणजेच काय, तर महाशिवरात्रीच्या दिवशी रात्र जागरण करायचं असतं. तर 26 तारखेला रात्री 4 प्रहर पूजा करायची असते. जागरण करणं, भगवान शंकरांची भजन, कीर्तन, आरती सगळं काही.
पण ज्यांना या गोष्टी करणं शक्य होत नाही त्यांनी महाशिवरात्रीच्या सकाळी दिवसभरात तुम्हाला बघा जसं जमेल तसं तुम्ही पूजा करू शकता. भगवान शंकरांची पूजा करण्याचा उत्तम काळ हा प्रदोष काळ मानला गेला आहे. आता प्रदोष काळ म्हणजेच काय? सूर्यास्ताच्या आधीचा पाऊण तास आणि सूर्यास्ताच्या नंतरचा पाऊण तास या कालावधीमध्ये सुद्धा पूजा करू शकता. काही कामासाठी आपण बाहेर जातो, कामाला जातो, तुम्ही सकाळीसुद्धा पूजा करू शकता. प्रदोष काळ पूजा केली तर त्याचा चांगलाच फायदा होतो. जर तुम्ही बघा 4 प्रहर पूजा करायची असेल म्हणजेच काय, तर रात्री तुम्ही बघा जागरण करून पूजा करायची असेल तर तरीसुद्धा तुम्ही करू शकता. आता हे झालं बघा पूजाचा कालावधी. महाशिवरात्री उपवास करायचा असतो, दिवसभरात करायचा असतो. काही ठिकाणी बघा असं असतं की तुम्ही तिखट खाऊ शकत नाही तर फलाहार घेऊन उपवास करायचा असतो. काही ठिकाणी बघा आंबट खात नाहीत तर आता महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही खिचडी खाऊ शकता, वरई भगर ते तुम्ही खाऊ शकत नाही. महाशिवरात्रीच्या दिवशी कवट आणि खजूर, या दिवशी बघा कवट आणि खजुरीला जास्त मान असतो. या दोन गोष्टी बघा अर्थात ग्रहण केल्या पाहिजेत. महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही खिचडी किंवा तुम्ही वडे खाऊ शकता, तुम्ही बघा चहा कॉफी तुम्ही सगळं काही घेऊ शकता. जसे तुम्हाला सांगितलं की काही ठिकाणी बघा मिठाचा पण वापर केला जात नाही, मग तुम्ही काय करू शकता तर बघा मग काय करतात, मग तुम्ही बघा रताळे तुम्ही फळं खाऊन पण उपवास करू शकता. काही ठिकाणी बघा आंबट खात नाही, तुम्ही फलाहार घेऊन पण तुम्ही व्रतवैकल्य करू शकता. प्रत्येक गावात प्रत्येक समाजात आपापली वेगळी पद्धत असते, ज्यांनी त्यांनी बघा आपली पद्धत पाळावी. महाशिवरात्रीचा उपवास करत असाल तर बघा कवट फळाला महत्त्व आहे, खजूर पण खाणंसुद्धा महत्त्वाचं आहे, जे आपल्या शरीराला सुद्धा बघा चांगलं आहे. आता भगवान शंकरांचे पूजेचे खूप काही नियम आहेत. आपण जेव्हा बघा पूजेचं ताट घेऊन मंदिरात जातो, भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊन जर तुम्ही बघा पूजा केली अर्थात त्याचा खूप जास्त प्रमाणात फायदा मिळतो. पण घरातल्या वातावरणापेक्षा मंदिरातलं वातावरण खूप जास्त बघा पवित्र असतं. पण मंदिरात एवढी गर्दी असणार आहे तर आपल्याला भगवान शंकरांच्या पिंडीवर जल पण आपण अर्पण करायला मिळणार नाही. घरात अभिषेक केला तर हरकत नाही, मंदिरात जाऊन तुम्ही दर्शन घेतलं तरी चालेल. तर मंदिरात बघा गर्दी कमी असेल तर तिथे जाऊन तुम्ही सुद्धा रुद्राभिषेक किंवा भगवान शंकरांची पूजा करू शकता. भगवान शंकरांची उपासना करण्यासाठी पांढरं वस्त्र परिधान करावं, काळ्या रंगाचं वस्त्र आपण परिधान करू नये. भगवान शंकरांची उपासना करण्यासाठी एखादी गोष्ट नाही मिळाली तर समजा बेलपान नाही भेटलं, मग भगवान शंकर पावणार नाही आहे का? तर लक्षात ठेवा, नाही भाव देव मला पाव असं काहीच होत नाही. तुमच्या मनात श्रद्धा भाव असणं महत्त्वाचं आहे. भगवान शंकरांना तुम्ही बघा एक लोटा जल अर्पण केलं तरी बघा तुमच्यावर प्रसन्न होणार आहेत. पण आपल्याला वाटत असतं की महाशिवरात्र आहे, भगवान शंकरांच्या आवडतीच्या गोष्टी घेऊन जाऊ शकता.
दुसऱ्याचं फळ फूल तुम्ही अर्पण करू शकता. भगवान शंकरांना बेलपान तुम्ही अर्पण करू शकता. दुधाचा पाण्याचा पंचामृताचा अभिषेक करू शकता. दूध अर्पण करताना कच्चं दूध असणं महत्त्वाचं आहे. पंचामृतचा अभिषेक करू शकता, मधाचा अभिषेक करू शकता, साखरेचा अभिषेक करू शकता. या संदर्भात इन डिटेल माहिती बघणार आहोत. ज्या गोष्टी घरात अवेलेबल आहेत तर महाशिवरात्रीच्या दिवशी बेलपान तोडणं हे पण बघा चुकीचं मानलं गेलं आहे. तर झाडाचं पान तोडणं, फूल पण तोडणं चुकीचं मानलं गेलं आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही बघा आदल्या दिवशी आणून तुम्ही ठेवू शकता. तर बाजारात पण बघा बेलपान मिळतं, तर 108 बेलपान तुम्ही भगवान शंकरांना अर्पण करू शकता. ज्यांना एकही बेलपान नाही मिळालं तर त्यांनी काय करावं, तर भगवान शंकरांच्या मंदिरात जाताना तर तिथे बघा बेलपान अर्पण केलेलं असतं, तर ते उचलून स्वच्छ धुवायचं आहे, नंतर भगवान शंकरांना अर्पण करावं. तर ते बघा पालथं अर्पण करावं, एवढं मात्र लक्षात घ्या. आमच्याकडे बेलाचं झाड आहे, महाशिवरात्रीला तोडू का? महाशिवरात्रीला बेलपान तोडू नये. तर सगळ्यात महत्त्वाचं, कुठल्याही झाडाचं बघा पान तोडत असताना त्या झाडाला विनंती करायची असते की या पूजेसाठी तुमचं बघा पान तोडत आहे, तर तुम्हाला बघा आदल्या दिवशीच करायचं आहे. जर तुमच्याकडे बेलाचं झाड असेल तर. तर भस्म भगवान शंकरांना अर्पण करणं महत्त्वाचं आहे. चंदन तुम्ही अर्पण करू शकता. भगवान शंकरांना हळदी कुंकू अर्पण करत नाही, कारण ते बघा वैराग्य आहे. या दिवशी भगवान शंकर आणि माता पार्वती यांचा विवाह झालेला आहे. दोघांची एकत्र पूजा करणं हेही महत्त्वाचं आहे. माता पार्वतीची पूजा करताना घरात शिवलिंग बघा माता पार्वतीचा फोटो नाही आहे तरीसुद्धा भगवान शंकरांच्या शेजारी माता पार्वतीची पूजा करू शकता. जे काही बघा तुमच्या घरात आहे, भस्म आहे, धोत्र्याचं फूल फळ आहे, तर अभिषेक करून झाल्यावर बघा तांदूळ अर्पण करताना तुटलेल्या अक्षदा अर्पण करायच्या नाहीत, अखंड अक्षदा घ्याव्या. अक्षदा बघा पांढऱ्या अर्पण करायच्या आहेत. तर एरवी आपण पांढऱ्या अक्षदा ठेवत नाहीत, हळदी कुंकू टाकतो. तर भगवान शंकरांना बघा भगवान शंकर हे शिवमूठ भगवान शंकरांना शिवामूठ अर्पण करत असताना डायरेक्ट बघा कोरडे तुम्ही अर्पण करू नका. तांदूळ जरी अर्पण केले तरी बघा त्याच्यामध्ये पाणी घ्या, म्हणजेच काय तर ओलसर तांदूळ घ्या आणि शिवामूठ म्हणून बघा भगवान शंकरांना अर्पण करू शकता. या दिवशी पितरांच्या सद्गतीसाठी भगवान शंकरांना काळे तीळ तुम्ही अर्पण करू शकता. जर घराला दोष असेल तरी तुम्ही बघा काळे तीळ तुम्ही अर्पण करू शकता, पांढरे तीळसुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. पितृदोष असेल तर तुम्ही नक्कीच भगवान शंकरांना काळे तीळ सुद्धा तुम्ही अर्पण केले जातात. तर छोटे छोटे नियम आहेत तर भगवान शंकरांच्या उपासनेसाठी पाळायचे आहेत. महाशिवरात्रीच्या दिवशी दिवसभरात काहीच नाही तर बघा तुम्ही भगवान शंकरांची अतिशय साधी आणि सोपा मंत्र ओम नमः शिवाय या मंत्राचा मंत्रजप करावा. महाशिवरात्रीच्या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन करावं. आम्ही उपवास नाही करत. कांदा लसूण वर्ज्य करावा. तामसी वृत्ती तुमची ठेवू नये महाशिवरात्रीच्या दिवशी. किंवा खरं तर दररोज कोणाचा अपमान होणार नाही याची काळजी घ्या. जर तुम्ही बघा कोणाला मान देत नसेल तर अपमान पण करू नका. तर आपल्याकडून बघा वाईट शब्द बोलणार नाही. या दिवशी बघा धूम्रपान, मद्यपान कुठलेही व्यसन असेल तर एक दिवसासाठी बघा थांबवावे.
महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकरांना आपण म्हणत असतो की भगवान शंकरांना भांग दिली जाते. बऱ्याच ठिकाणी बघा या गोष्टी केल्या जातात. तर तो प्रसाद आहे. या गोष्टी करताना आपले आचार, आपले संस्कार, आपले विचार याचं पण पालन करणं महत्त्वाचं आहे. भगवान शंकर हे साम सदाशिव आहेत. त्या त्या दिवशी बघा जागरण, नामस्मरण, भक्तिगीत हे महत्त्वाचं आहे. तर घरात सुद्धा बघा सुख शांती नांदावी या दिवशी बघा शांतता ठेवा. उपवास म्हणजे शरीराचा फक्त नाही, आराम नाही, तर ते बघा वाईट गोष्टीचा पण त्याग करणं महत्त्वाचं आहे. तर आपल्याकडनं रोज होत नाही. जेव्हा बघा सणवार येत असतात ना तेव्हा शांत राहा, कोणाचा अपमान होणार नाही, घरात कटकट होणार नाही. तर मासिक धर्माचा चौथा दिवस आहे, मी काय करू शकते? चौथा दिवस आहे तर भगवान शंकरांची उपासना करायची नाही आहे. तुम्ही बघा घरातल्या घरात मंत्र, स्तोत्र, आरती श्रवण करू शकता. तर चौथा दिवस आहे तर मी दोनदा आंघोळ करून बघा पूजा करू का? आपल्या मनाला माहिती असतं की त्रास होत आहे, देवाला स्पर्श करणं या गोष्टी टाळाव्या. आपली मानसिकता नाही आहे, कोणीतरी काहीतरी सांगते, वर्षातून एकदाच शिवरात्री येते, आपण बघा भगवान शंकरांची उपासना करायला पाहिजे असं नाही आहे. आपली आपली बघा काळजी घ्यायची आहे. जे काही नियम लावून दिलेले आहेत त्याचं पालन करणं महत्त्वाचं आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.